इचलकरंजीचे माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी जुनी देणी व्याजासह वसूल करण्यासाठी हुपरी रोडवरील अभिषेक स्पिनिंग मिलमध्ये प्रवेशद्वाराचं कुलूप तोडून आत घुसत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये प्रकाश आवाडे अत्यंत आक्रमक असल्याचे दिसत आहेत. कर्मचारी कुलूप काढत नाहीत म्हटल्यानंतर कुलूप तोडा, मला कोण काय करतंय बघूयाच, असं ते म्हणत असतानाचा व्हिडिओ असून कुलूप तोडून आत शिरल्याचं दिसतंय. या प्रकरणी अधिक माहिती अशी की हुपरी रोडवरील अभिषेक स्पिनिंग मिलचे भागीदार अण्णासाहेब मोहिते यांना 2019च्या आधी मिलसाठी आर्थिक गरज होती. यावेळी तत्कालीन इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांनी बँकेतून कर्ज न देता स्वतःजवळील 4 ते 5 कोटी रुपये गुंतवणुकीसाठी देऊन कंपनीत भागीदार झाले. मात्र कोरोना आणि न्यायालयीन प्रक्रियेमुळे हा प्रकल्प पुन्हा उभा राहू शकला नाही. मात्र काही काळानंतर न्यायालयीन निकाल मिलच्या बाजूने लागला. मात्र पुन्हा गुंतवणूक करावी लागली, यामुळे प्रकाश आवाडे भागीदारीतून बाहेर पडले आणि हा प्रकल्पही पूर्ण बंद झाला. यानंतर गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सुरुवातीला केलेली गुंतवणूक परत मिळत नसल्यानं मंगळवारी माजी आमदार प्रकाश आवाडे आक्रमक होत हुपरी रोड येथील अभिषेक स्पिनिंग मिल इथं पोहोचले. मराठी S न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.